धर्म बळकट करावा लागेल व यापुढे हिंदुस्थान हे नाव जर पुन्हा भारतच्या ऐवजी हिंदुस्थान जर वापरलं जावं असं वाटत असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी, सर्व हिंदू महिलांनी एकत्र येऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देऊ. हेच माझ्याकडून पहलगाममधील मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. जय श्रीराम.
फक्त एका गीताची आपण दोन कडवी घेऊ आणि त्याच्यानंतर पुतळा आपण
मीच म्हणतोय, सगळ्यांनी मागून म्हणायचं बरं का. जागो तो एक बार हिंदू जागो रे,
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 जागे ते सब वीर शिवाजी,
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 भाग गए सब मुल्ला काजी,
भाग गए सब मुल्ला काजी,
चमक उठी तलवार हिंदू जागो रे,
चमक उठी तलवार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागो तो एक बार हिंदू जागो रे,
जागी थी झांसी की रानी,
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 खूब लड़ी पर हार न मानी,
खूब लड़ी पर हार न मानी,
रचा दिया इतिहास हिंदू जागो रे,
रचा दिया इतिहास हिंदू जागो रे,
जागो तो एक बार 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 हिंदू जागो रे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, वंदे वंदे नीम का पत्ता कड़वा है,
जय श्रीराम, मातरम, मातरम. पाकिस्तान बड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जाणार आहे पुरं फडका होईल, फडका होईल.
काठी कुठे घातली पाहिजे?
मागे या, मागे या, मागे या तुम्ही.
भारत माता की जय, हिंदू धर्म की
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। जय हम हिंदू है, जय हम हिंदू है। जय श्रीराम, जय श्रीराम। सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। भारतीय सैन्याचा विजय असो, भारतीय सैन्याचा विजय असो। भारत माता की जय। वंदे मातरम। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय श्रीराम, जय श्रीराम।
भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। भारत माता की जय, भारत माता की जय। जय श्रीराम, जय श्रीराम। भारत माता की जय, भारत माता की जय। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम।
एक मिनिट दादा आले. राजेश, पुढे नका जाऊ जास्त. एक मिनिट.
काका, ओ काका, इकडे ना, इकडे या ना काका, इकडे इकडे या ना काका. अहो काका, इकडे या. ओ काका, इकडे या. रवी काका, इकडे ये ना, इकडे या, इकडे या. दादा बशी. बोला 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 दादा, बोला.
गेल्या 22 तारखेला श्रीनगरमधील पहलगाम या ठिकाणी आपल्या हिंदू पर्यटकांवर पाक धार्जिणे पाकिस्तानवरून आलेल्या दहशतवादी गुंडांनी निष्पाप पर्यटकांना त्यांची जात विचारून जे लोक हिंदू आहेत अशा लोकांची
मध्ये नका येऊ.
निर्दयीपणे हत्या केली, गोळ्या मारून हत्या केली. खरं म्हणजे अतिशय लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या भारत देशामध्ये हिंदूंची हत्या पाकिस्तानमधून आलेल्या गुंडांनी किंवा दहशतवाद्यांनी करणं ही आमच्या दृष्टीने अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. संपूर्ण भारतभरच नव्हे तर देश जगाच्या पाठीवर सगळ्याच देशांनी पाकिस्तानचा या कृत्यावर निषेध व्यक्त केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भारतीयांमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. परंतु दुर्दैवानं सांगावंसं वाटतं, आज आपल्या भारतामध्ये अशा काही अवलादी आहेत की ज्या पाकिस्तानची बाजू घेतात, त्या मुस्लिम धर्मातील गुंड लोकांची किंवा आतंकवाद्याची बाजू घेतात. अशा लोकांना भारताचं सगळं काय खायचं, भारताचे अधिकार सगळे मिळवायचे आणि हिंदूंवर टीका करायची. त्यामध्ये विशेष करून सोनिया गांधीचे जावई यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा सगळ्या भारतभर निषेध तर होतोच आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या रॉबर्ट वाड्राचा सुद्धा निषेध व्यक्त करतो. आणि आज जी भावना संतापाची आहे त्यामुळे सगळ्या भारतातल्या लोकांची मग केंद्र सरकारला, विशेष करून अमितभाई शाह असतील किंवा नरेंद्रजी मोदी असतील, यांना साकडं घातलं, यांना विनंती केली की काही झालं तरी पाकिस्तानवर हल्ला झाला पाहिजे, त्यांच्यावर युद्ध आपण केलं पाहिजे, एकदा त्यांचा नायनाट करून टाकला पाहिजे, अशा प्रकारची भावना सगळ्या भारतीयांवर आहे. मुस्लिम जर सुरक्षित कुठं असेल तर फक्त भारतामध्ये आहे. मग पाकिस्तान असेल, युरोप असेल किंवा पाकिस्तान सोडून बाकी देशांमध्ये त्यांची थेरं, त्यांचे लाड पुरवले जात नाही, फक्त भारतामध्ये पुरवले जातात. आणि म्हणून आम्ही सुद्धा सगळ्यांनी कुठेतरी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. बजरंग दल आणि आमच्या सगळ्या सहकार्याने आज जी भूमिका घेतली, मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपल्या संवेदना, आपल्या भावना जी 27 कुटुंब, 27 व्यक्ती मरण पावल्यात त्यांच्या पाठीशी आहेत. पुढच्या काळामध्ये असे हल्ले किंवा असे भ्याड हल्ले आपण सहन करून न घेता त्यांना मुंहतोड जबाब द्यायला पाहिजे, अशा प्रकारचा, अशा मताचा मी आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता की जय.